नमस्कार मित्रांनो, मी आलो आहे आपल्या शेतात. चण्याची पेरणी होऊन 8 ते 10 दिवसांच्या वर वेळ झालेला आहे. तर म्हटलं बघून घ्यावं एकदा की आणि तुम्हालाही दाखवावं चणा उगवला की नाही. आहे, जस्ट उगवला आहे, छोटा छोटा आहे आणि पूर्ण वापला आहे. म्हणजे काही चणा खराब होतो किंवा काही काही उगवतच नाही, पण सध्या संपूर्ण शेतात दिसत आहे की उगवलेला आहे. हे बघा, कुठे आहे, कुठे आहे? आहे. हे बघा, इथे दिसत आहे चणा. छोटा आहे सध्या खूप. आता उगवला आहे जस्ट, पण छान आहे. चला, आता आपण जाऊया खालच्या शेतात, म्हणजे जिथे गहू पेरलेला आहे तिकडे. तुम्हाला आता तिकडे घेऊन चलतो, चला. हे आपण आता आलो आहे खालच्या शेताकडे. इकडे आहे गहू, जे हिरवगार दिसत आहे तुम्हाला, हिरवगार शेत. इथे पेरलेला आहे गहू. हा पण मस्त उगवला आहे, सुंदर. हे बघा. आहे. मस्त वाटत आहे ना? शेतात मजा येते. ते वर चणा, खाली गहू. धन्यवाद तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. एका शेतकऱ्याला वाढू द्या, तुमचा साथ द्या. धन्यवाद आणि खुश राहा. Thank you.